लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महानगरपालिकेचे तत्कालीन मुख्य अग्निशमन अधिकारी अनिल महाजन आणि त्यांची पत्नी निशा महाजन यांच्यावर नाशिक एसीबीकडून अपसंपदेचा गुन्हा दाखल झालेला आहे. सरकारी नोकरी करताना तब्बल 1 कोटी 31 लाख रुपये बेकायदेशीर उत्पन्नापेक्षा 42% अपसंपदा जमवल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. महाजन हे 1986 ते 2018 पर्यंत महापालिका अग्निशमन विभागात कार्यरत होते. 2017 साली अनिल महाजन यांच्या विरोधात एक तक्रार अर्ज प्राप्त झालेला होता. 2018 साली ओपन चौकशीनंतर महाजन यांनी पदाचा वापर करून संपत्ती कमवल्याची माहिती समोर आलेली होती. अनिल महाजन यांच्या विरोधात काल म्हणजेच गुरुवारी अपसंपदा गोळा केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. अनिल महाजन यांच्या पत्नीला देखील सहआरोपी करण्यात आलंय. भ्रष्टाचार करण्यास प्रोत्साहन दिल्यासंदर्भात त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. महाजन यांच्या घरी रात्री उशिरापर्यंत चौकशी सुरू होती. महाजन यांच्या घरी उत्पन्नापेक्षा अधिक 42% इतकी संपत्ती असल्याचं निष्पन्न झालंय. महाजन यांची अधिकची चौकशी सुरू असून यापेक्षा जास्त संपत्ती असल्याचं देखील शक्यता नाकारता येत नाहीये. दरम्यान अनिल महाजन यांना नोटीस पाठवण्यात आली. त्यानंतर ते एसीबीच्या कार्यालयात दाखल झाले. मात्र अद्यापपर्यंत अटकेची कारवाई झालेली नाही. अनिल महाजन यांच्या चौकशीनंतर अटकेची कारवाई देखील केली जाऊ शकते. मात्र अद्याप चौकशी सुरू आहे, अटक झालेली नसल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे.
अनिल चुडामण महाजन हे नाशिक मनपामध्ये चीफ फायर ऑफिसर म्हणून रिटायर्ड झालेले आहेत. 1986 ते 2018 या कालावधीमध्ये ते अग्निशमन दलामध्ये कार्यरत होते. पूर्ण सेवा त्यांनी नाशिक महापालिकेतच दिलेली आहे. सदर ऑफिसर यांच्याविरुद्ध 2017मध्ये एक तक्रारी अर्ज प्राप्त झाला होता, ज्याच्यामध्ये असं लिहिलं गेलं होतं की ते त्यांच्या अधिकाराचा गैरवापर करतात, त्रुटी वगैरे काढतात आणि लोकांना एका विशिष्ट कंपनीकडून इक्विपमेंट्स घेण्यास भाग पडतात आणि त्यांनी भ्रष्टाचाराच्याद्वारे खूप मोठ्या प्रमाणामध्ये मालमत्ता कमवलेली आहे. त्या अनुषंगाने चौकशी केल्यानंतर 2018मध्ये त्यांची ओपन एन्क्वायरी सुरू झाली आणि मग जेव्हा संपादित मालमत्ता ही ज्ञात स्त्रोतापेक्षा जास्ती आहे हे लक्षात आलं, तेव्हा त्यांच्यावरती अपसंपदेचा काल गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सुरुवातीला अनिल बागुल यांनी चौकशी केली, नंतर नितीन पाटील यांनी ही चौकशी केलेली आहे आणि PI Nitin Patil यांच्या फिर्यादीवरूनच काल Mumbai नाका पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि पुढचा तपास जो अपसंपदेच्या गुन्ह्याचा आहे तो आमचे DYSP Anil Badgujar हे करत आहेत.
त्यामध्ये त्यांच्या पत्नीचं देखील नाव असं काहीतरी
हो, त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्यांनाही याच्यामध्ये सहआरोपी करण्यात आलेला आहे. भ्रष्टाचार करण्यास प्रोत्साहन दिल्याबाबतचा त्यांच्यावरती आरोप आहे आणि त्यांच्याही नावावरती मालमत्ता निष्पन्न झालेल्या आहेत.
एकूण साधारण किती?
त्यांचं जे लीगल सोर्सेस होते त्याच्यापेक्षा साधारण 1 कोटी 40 लाख याची मालमत्ता म्हणजे 42% पर्यंतची अपसंपादित मालमत्ता निष्पन्न ओईमध्ये झालेली आहे आणि आता पुढच्या तपासामध्ये बघू. आता त्यांना चौकशीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. गरजेनुसार आम्ही अटकेची कारवाई जशी कस्टोडियल इंट्रोगेशनची गरज भासली तर ती तजवीज ठेवलेली आहे. सध्या तरी आम्ही त्यांना फक्त नोटीस देऊन बोलवलेलं आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.